महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री यांनी आज दिनांक 19 मे रोजी मतदारांच्या विविध समस्येसाठी त्यांनी जनता दरबार भरलेला होता. दरम्यान
दीदी, आज या ठिकाणी सकाळपासून ही सभा घेण्याचं नेमकं कारण?
तुम्ही मला पहिल्यापासून ओळखता. जनता दरबार हे मी मागच्या माझ्या पहिल्या आमदारकीच्या टर्म पासून घेते आणि सातत्याने जनतेला, सर्वसामान्य जनतेला ज्या काही अडचणी असतील त्या इझिली माझ्याकडे येऊन सोडवता याव्या यासाठी घेतली. आज सुद्धा जिंतूर शहरामध्ये काही लाईटच्या विजेच्या समस्या असतील, काही नगरपालिकेच्या समस्या असतील, त्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि त्याचं नियोजन केलेलं आहे. जिंतूर शहरातील सर्व नागरिकांना मला आश्वस्त करायचं की येणाऱ्या काही दिवसांमध्येच आपली लाईटच्या समस्या जरी असतील कुठे तर त्या सुटल्या जातील. शहरामध्ये पण व्यवस्थित स्वच्छता राहायला पाहिजे, पाणी कुठे लॉगिंग नाही झालं पाहिजे, याच्या सुद्धा आम्ही तयारी केलेली आहे. आणि ग्रामीण भागातून पण आलेल्या सगळ्या मंडळींच्या समस्यांचं निवारण करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
शेतकऱ्याच्या ज्या समस्या होत्या त्याबाबत पण यापूर्वी देखील सांगितलं.
पीक विम्याच्या होत्या आणि त्या ऐकून घेतलेल्या आणि त्या लवकरच सोडवल्या जातील.
पीक विम्याच्या बाबत. दीदी, आपत्ती व्यवस्थापन जिंतूर तालुक्यामध्ये तेवढं सक्रिय दिसत नाही, याचं नेमकं कारण काय?
आपत्ती बघा, नैसर्गिक आपत्ती आपल्या कंट्रोल म्हणजे ती काही कंट्रोल मध्ये प्रत्येक वेळी राहीलच असं नाही. नैसर्गिक आपत्ती कशा पद्धतीने येते त्यानुसार आपली सगळी यंत्रणा सज्ज आहे. सज्ज दिसत नाही असं नका म्हणू, पण ज्या काही अडचणी असतील त्या पण येणाऱ्या दिवसात सोडून घेऊ आपण.
म्हणजे आपण महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री, आपल्याकडे 5 पद आहे. जिंतूर सेलू विधानसभेमध्ये मागील 15 वर्ष महावितरणातील जी कार्यप्रणाली ते पण आजच आहे. त्यामुळे वाढीव कार्यप्रणाली किंवा वाढीव व्यवस्था कधी होईल याकडे लोकांकडून खूप अपेक्षा आहे आपल्याकडे.
बघा, मागच्या एवढ्या दिवसापासूनचा आता मी 4च महिने झाले माझ्याकडे ऊर्जा विभागाचा कारभार आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टींमध्ये सुधारणा झालेले दिसणार. हा,
आणि दुसरी गोष्ट,
त्यासाठी सेलूमध्ये आपण नवीन सब डिव्हिजन चालू केलेले आहे की जेणेकरून जास्तीत जास्त स्ट्रेंथ आपल्याला मिळावी आणि तातडीनं आपले कामं पूर्ण व्हावेत म्हणून.
माजी आमदार विजय भांबळे यांनी तहसीलदारला एक निवेदन देऊन सांगितलं आणि बाहेर आल्यानंतर ते म्हणाले की स्थानिक आमदार लक्ष देत नाही, मग त्यामुळे अनेक ग्रामीण भागातील नागरिकाला पाण्याची टंचाई येते, विविध समस्या भेडसावतात. मी आमदार असताना नेहमी 8 दिवसात जनता दरबार घेत होतो, नागरिकाच्या समस्या सोडत होतो, परंतु स्थानिक आमदाराचं यावर लक्ष नाही असं त्यांचा आरोप.
विरोधकाचा आरोप करणं काम आहे, त्यांनी सातत्याने आरोपच फक्त करत आलेले, काम कुठलं केलेलं नाही, म्हणून दुसऱ्या वेळेस सुद्धा जिंतूर सेलूच्या जनतेने त्याला घरी बसवलेलं आहे. धन्यवाद.
Thank you.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने आज त्यांच्या कार्यालयामध्ये जिंतूर सेलू विधानसभेतील मतदारांच्या विविध समस्येसाठी त्यांनी जनता दरबार भरलेला होता. दरम्यान 11 वाजल्यापासून आता सायंकाळचे 5 वाजलेले आहे. विविध समस्या नागरिकांनी त्यांच्या समोर मांडलेल्या आहे. विशेषतः या ठिकाणी महावितरणाच्या ज्या समस्या आहेत ते देखील लवकरच या ठिकाणी सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जिंतूर सेलू विधानसभाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांनी आरोप केला होता की स्थानिक आमदार राज्यमंत्री यांचा या जिंतूर सेलू विधानसभेवर लक्ष नाही, त्यामुळे जनतेला या ठिकाणी विविध समस्या भेडसावली जात असल्याचा आरोप केला होता. यावर त्यांना प्रश्न केला असता त्यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक आमदार माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांनी फक्त आरोपच करतात, त्यामुळे जनतेने त्यांना दोनदा घरी बसविलेलं आहे. जनतेने पुन्हा माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि जनतेच्या सर्व समस्या सोडवण्यात त्यांचे आमदार समर्थ असल्याचे यावेळेस बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.